श्री स्वामी समर्थ. शास्त्रामध्ये तर्पण म्हणजे काय आणि पितृतर्पण कसे करावे याची थोडक्यात माहिती पाहूया. तर्पण म्हणजे व्युत्पत्ती आणि त्याचा अर्थ. तप म्हणजे संतुष्ट करणे. तप या धातूपासून तर्पण हा शब्द सिद्ध झाला आहे. देव, ऋषी, पितर यांना जलांजली म्हणजेच उदक देऊन तृप्त करणे म्हणजे तर्पण होय. ज्यांच्या नावाचा उल्लेख करून तर्पण केले जाते त्या देव, पितर आदींनी आपले कल्याण करावे हा तर्पण करण्याचा हेतू असतो. ब्रह्मयज्ञान यज्ञाच्या वेळी करावयाचे स्नानांग, नित्य स्नान केल्यानंतर करावयाचे श्राद्धांग आणि श्राद्धात केले जाणारे अशी अनेक विधींची अंगभूत तर्पणे असतात आणि ती त्या त्या प्रसंगानुसार करायची असतात. तर्पण करण्याची पद्धत. तर्पण नदीवर करावे असे बोधायनाने सांगितले आहे. हे तर्पण नदीमध्ये नाभीपर्यंत पाण्यात उभे राहून किंवा नदीच्या काठी बसून करावे. देव आणि ऋषी यांना पूर्वाभिमुख होऊन आणि पितरांना दक्षिणाभिमुख होऊन तर्पण करावयाचे असते. देवांचे तर्पण सव्याने, वृष्यादिकाने, निविताने आणि पितरांचे अपव्यसाने करावे असे शास्त्र सांगते. तर्पणासाठी दर्भाची आवश्यकता असते. दर्भाच्या अर्कावरून देवाचे दर्भ मध्यावर दुमडून ऋषींचे आणि दोन दर्भांच्या मुळावरून आणि अग्रावरून पितरांचे तर्पण करावे. हाताच्या बोटांच्या अग्रभागी असलेल्या देवतीर्थाने देवांना अनामिका आणि कनिष्ठा यांच्या मुळातून ऋषींना आणि तर्जनी आणि अंगठा यांचा मध्यभाग यातून पितरांना उदक द्यावे, तर्पण करावे. देवांना प्रत्येकी एक, ऋषींना दोन आणि पितरांना तीन अंजली तर्पण द्यावे. मातृत्रयी असल्यास तीन अंजली व इतर स्त्रियांना एक अंजली तर्पण द्यावे. अंजली या शब्दाचा मूळ अर्थ ओंजळ असा होतो. येथे एक अंजली तर्पण द्यावे म्हणजे एकदाच तर्पण द्यावे या अर्थाने अंजली या शब्दाचा अर्थ वापरला आहे. पितरांना उद्देशून दिलेले उदक म्हणजेच पितृतर्पण होय. जीवित पितृकाला पितृतर्पणाचा निषेध आहे. महालय श्राद्ध याला अपवाद आहे. तर्पण का करावे? तर पितरांना वंशजाकडून जशी पिंडाची आणि ब्राह्मण भोजनाची अपेक्षा असते त्याचप्रमाणे उदकाचीही अपेक्षा असते.
तर्पण केल्याने पितर केवळ संतुष्ट होऊन निघून जात नाही, तर तर्पण करणाऱ्याला आयुष्य, तेज, ब्रह्मवर्चस्व, संपत्ती, यश आणि अन्नाद्य भक्षण केलेले अन्न पचवण्याचे सामर्थ्य देऊन तृप्त करत असतात. तर्पण कधी करावे? देव, ऋषी आणि पितर यांना उद्देशून नित्य प्रत्येक दिवशी तर्पण करावे. नित्य तर्पण हे पहाटे स्नान झाल्यावर करावे. पितरांसाठी प्रतिदिन श्राद्ध करणे शक्य नसल्यास निदान तर्पण तरी करावे. पावर्ण श्राद्ध केल्यानंतर दुसऱ्या दिवशी पितृतर्पण करावे. तिलतर्पण. पितृतर्प तर्पणात तीळ घ्यावेत. तिळाचे काळे आणि पांढरे असे दोन भेद असून काळे तीळ श्राद्ध प्रसंगी वापरावे. तीळ न मिळाल्यास त्यांच्याऐवजी सोने किंवा रुपे वापरावे. तीळ मिश्रित जलाने पितरांना केलेल्या तर्पणाला तिल तर्पण असे म्हणतात. जेवढ्या पितरांना उद्देशून श्राद्ध केलेले असेल तेवढ्यांनाच उद्देशून श्राद्धांग तिल तर्पण करावयाचे असते. दर्शश्राद्ध असता त्यांच्यापूर्वी आणि प्रतिसांवत्सरिक श्राद्ध असता त्यांच्या दुसऱ्या दिवशी तिल तर्पण करतात. इतर श्राद्धात ते श्राद्धविधीनंतर लगेच करतात. नांदी श्राद्ध, सपिंडी श्राद्ध इत्यादी श्राद्धात तिल तर्पण करत नाहीत. थोडक्यात तिल तर्पणाचे महत्त्व. पितरांना तीळ प्रिय आहे. तिळाचा उपयोग केल्याने असुर श्राद्ध विघात करत नाही. श्राद्धाच्या दिवशी घरभर तीळ पसरावे. निमंत्रित ब्राह्मणांना तीळ मिश्रित जल द्यावे. एक वेळ देवकार्य झाले नाही तरी चालेल किंवा विलंबाने झाले तरी चालेल, पण पितर कार्य खूप श्रद्धेने करावे. शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली. थोडक्यात म्हणजे तर्पण हा संस्कृत शब्द तृप या धातूपासून बनलेला आहे, ज्याचा अर्थ तृप्त करणे, समाधान देणे. तर्पण म्हणजे पितर, देवता, ऋषी आणि इतर दैवी शक्तींना पाणी, तीळ आणि कुशाणे अर्पण करून तृप्त करणे. यामुळे पितर समाधानी होतात, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर्पण पितृपक्षात विशेष करून केले जाते. रोज सकाळी स्नानानंतर पूर्वाभिमुख किंवा दक्षिणाभिमुख बसून ते केले जाते. अमावस्येला श्राद्ध तिथीला तर्पण करणे अत्यंत पुण्यकारी मानले गेलेले आहे.
Tarpan करण्याच्या पद्धती: प्रथम कुशा हातात घेऊन संकल्प करावा. अमुक अमुक गोत्राच्या अमुक अमुक पूर्वजांच्या तृप्तीसाठी तर्पण करीत आहेत. तर्पण करीत असताना दक्षिणाभिमुख बसावे, कारण पितरांची दिशा दक्षिण आहे. त्यानंतर जलतर्पण करावे. उजव्या हाताची पोकळी करून त्यात पाणी, कुशाचे तुकडे आणि काळे तीळ घेऊन ओम पितृभ्याम स्वधा असा मंत्र म्हणत दक्षिण दिशेला अर्पण करावे. शक्य असल्यास पितरांची नावे वाचून अर्पण करावे. उदाहरणार्थ, स्वधास्तु अमुक गोत्रीय अमुक नाम पितृभ्यम. काळ्या तिळासह तीन वेळा अर्पण करणे अत्यंत आवश्यक असते. तर्पणानंतर ब्राह्मणांना भोजन घालणे, गाईला अन्न देणे महत्त्वाचे मानले गेले आहे. तर्पणाचे मंत्र: ओम पितृभ्यं स्वधा, ओम मातामहेभ्यं स्वधा, ओम पितामहेभ्यं स्वधा. याशिवाय ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा राम रामेती रामेती जप करणेही योग्य ठरते. तर्पणामुळे पितरांचे आत्मा तृप्त होते. कुलातील अडथळे, पितृदोष कमी होतात. घरात शांतता, आरोग्य, समृद्धी वाढते. पितरांचे आशीर्वाद मिळतात. तर्पण करत असताना शक्यतोवर हसणे, बोलणे, गप्पा मारणे टाळावे. पाय झटकत उभे राहू नये. तर्पणात लोभ, दिखावा करू नये. तर्पण करत असताना मनापासून आणि श्रद्धापूर्वक ते तर्पण करावे. थोडक्यात, तर्पण हे पितरांना अर्पण केलेले आहे, ते शुभ फळ देते. श्री स्वामी समर्थ.